नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर हा जो व्लॉग आहे तो रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे, कारण की लहान मुलांचं जे काही रक्षाबंधन राहिलेलं होतं ते आम्ही नेक्स्ट डेला करायचं ठरवलं होतं, कारण की पहिल्या दिवशी पाऊस असल्यामुळे आणि मुलं देखील झोपली होती संध्याकाळच्या वेळेस, त्यामुळे म्हटलं की थोडंसं निवांत असं दुसऱ्या दिवशीच मुलांचं रक्षाबंधन सेलिब्रेट करूयात. तर सकाळीच इथे सर्वांचं आवरून घेतलं आणि मुलींनी तर त्यांचं त्यांचं आवरून घेतलं. दीदीचा मुलगा आणि रामचं जे काय आहे ते मी आवरून घेतलं, कारण की लहान मुलं असली की जास्त वेळ घेतात, कारण की नवीन ड्रेस वगैरे घालायचं म्हटलं की रामला वाटतं सारखं बाहेरच फिरायला जायचं आहे, त्यामुळे ड्रेस घालताना काही त्रास दिला नाही. पण ज्यावेळेस ओवाळण्याची वेळ आली आणि सेलिब्रेट करण्याची जेव्हा टाईम आला त्यावेळेस खूप जास्त रडायला लागला, कारण की ज्यावेळेस बंकूला ओवाळत होते त्यावेळेस तो शांत बसला, पण जेव्हा त्याचा राऊंड आला त्यावेळेस जसं त्याने ओवाळायला सुरुवात केलं त्याच्या दीदीने यांनी, त्यावेळेस त्याने रडायला सुरुवात देखील केली. तर थोड्या वेळ त्याला मीच मांडीवरती घेऊन बसले. तर सुरुवातीला इथे समू आणि आराध्या जी आहे ती बंकूला ओवाळून घेईल आणि त्यानंतर मी रामला ओवाळण्यासाठी बसणार आहे. तर दीदीचा जो काही लहान मुलगा आहे त्याला देखील मी घेऊन बसले होते. तर त्याची झोपण्याची वेळ झाली होती, त्यामुळे तो सुद्धा क्रँकी होता आणि रामची सुद्धा सकाळची झोपण्याची वेळ होती, त्यामुळे तो देखील क्रँकी होता. तर जसं तसं करून आम्ही पटपट मुलांना ओवाळून घेतलं आणि त्यानंतर जे काही गिफ्ट आणलं होतं ते तर बंकूच्या हाताने सुरुवातीला मी मुलींना दिलं आणि दीदीने देखील मुलींसाठी काहीतरी गिफ्ट आणले होते, बेल्ट वगैरे, ते सुद्धा त्यांना दुपारच्या वेळेस तिने दिले. आणि सकाळच्या वेळेस हे गिफ्ट पाहून मुली देखील खूप खुश झाल्या, कारण की स्टेशनरी रिलेटेड असलं की मुलांना असं होतं की कधी एकदा स्कूलमध्ये जाईल आणि ज्या काही वस्तू असेल ते मी माझ्या फ्रेंडला किंवा जे काही मित्रमैत्रीण असेल त्यांना दाखवेल. तर ही उत्सुकता लहानपणी आपल्याला सुद्धा असायची, तशीच आत्ता ह्या मुलांना सुद्धा आहे. तर असो पाही ते दोघीजणी ज्या आहेत त्या बंकूला राखी बांधून घेईल.
तर रामची राखी बांधून झाल्यानंतर माझा जो मोठ्या बहिणीचा मुलगा आहे त्याला देखील राखी बांधायची होती, जो की रेड टी शर्टमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, पण तो अजिबातच बसायला तयार नव्हता. त्यामुळे जसं तसं करून उभा राहूनच त्याला मुलींनी ओवाळलं आणि त्यानंतर त्याला देखील राखी बांधली. तर अशा प्रकारे आमच्या लहान मुलांचं छान असं क्यूट रक्षाबंधन सेलिब्रेट झालं. तर I think रामचं हे सेकंड रक्षाबंधन असेल. भाऊबीजाच्या वेळेससुद्धा त्याने खूप जास्त कोऑपरेट केलं होतं, पण त्यावेळेस खूप लहान होता. पण आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कंटिन्युअसली रडत होता आणि व्हिडिओ देखील चालू होता, त्यामुळे तो सारखाच रडण्याचा काहोर करत होता. तर थोड्या वेळ त्यांना बाहेर घेऊन आले सर्व मुलांना. तर म्हटलं बाहेर आलेच आहे आणि बाहेर आलं की राम खूप जास्त खुश होतो. तरी ते पाच चप्पल त्याला मी स्लीपर घेऊन गेले नव्हते, शूज घेऊन गेले होते, पण पावसामुळं काही घालता आलं नाही. तर मुलींच्याच त्याच्या बहिणीच्या चप्पल्स वगैरे होत्या तेच सारखं घालून फिरायचा. तर थोड्या वेळ त्यांच्या बाहेर फोटोज वगैरे काढले आणि आता दीदीच्या मुलाचं देखील आवरलं होतं. तर सकाळीच मी त्याला आंघोळ वगैरे घालून घेतली होती. आता दीदीने त्याला ड्रेस वगैरे घातला, तर म्हटलं त्याला देखील ओवाळून घेऊयात. तर तो ताटामध्ये असलेला दिवा वगैरे सारखा ओढायचा प्रयत्न करत होता आणि अगदीच लहान आहे, I think आठ ते नऊ महिन्याचा आहे, पण त्यालासुद्धा मुलींनी छान प्रकारे ओवाळलं. आणि ज्या काही लहान मुली आहेत तर समूला तर ओवाळण्याची पद्धत माहिती आहे, पण डॉलीला ज्यावेळेस ओवाळण्याची पद्धत अजून काही माहीत नाही, त्यासाठी तिला देखील थोडंसं गाईड करावं लागतं. आणि फोटोज वगैरे म्हटलं की मुलांनासुद्धा खूप आवडतं. तर इथे थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि त्यानंतर सुंदर असं रक्षाबंधन मुलांचं देखील सेलिब्रेट झालं. तर रक्षाबंधन ज्या दिवशी आम्ही लहान मुलांचं सेलिब्रेट केलं त्या दिवशी तर मी काही जास्त शूट केलंच नाही. तर रक्षाबंधननंतर पंधरा दिवस थांबणारच होते आरीवर्कच्या क्लाससाठी, पण दीदी आणि बाकीच्या ज्या का माझ्या बहिणी होत्या त्या सर्वजणी जाणार होत्या. तर वैष्णवी आणि जी काही माझी मोठी बहिणी आहे त्या लगेचच पाठीमागे आल्या दोन दिवसानंतर. तर त्या आल्यानंतर मम्मीला देखील मामाच्या गावाला जायचं होतं, कारण की ती सुद्धा गेलेली नव्हती, तर तिच्यासोबत मी देखील जाणार होते, कारण की लग्नानंतर बरेच दिवस झाले मी गेले देखील नव्हते आणि रामसुद्धा घरी होता. तर वैष्णवी आणि दीदी होती आणि बाकीच्या माझ्या बहिणी होत्या, तर म्हटलं रामला घरीच ठेवूयात आणि त्यानंतर आम्ही दोघी मामाच्या गावाला जाऊन येऊयात. तर स्कूटीवरतीच आम्ही दोघी जाणार होतो आणि खूप दिवसानंतर जायचं म्हटलं की उत्सुकता देखील वेगळी असते, कारण की लग्न वगैरे झालं की आपण मामाचं गाव मावशीचं गाव असेल इकडे काही जास्त जाणं होत नाही, फक्त माहेरी ये जा करणं एवढंच राहतं. तर इथे सर्वांचंच मी शूट करत होते, तर सर्वजणच नको नको करत होते. मुलांना तर फायनली आवडतच असतं शूट वगैरे, तर त्यांना मी व्हिडिओमध्ये घेत असते. पण व्लॉगिंग वगैरे करणं हे सर्व गावाला नवीनच आहे, त्यामुळे सर्वजणच कॅमेरा फ्रेंडली नसतात, त्यासाठी ज्यांना कम्फर्टेबल असेल त्यांनाच मी व्हिडिओमध्ये घेत असते. त्यामुळे तुम्हाला खूप कमी जे काही माझे रिलेटिव्स वगैरे असतील किंवा जे काही माझे फॅमिली मेंबर्स असतील ते कमी दिसत असेल. तर असो पहा इथे रक्षाबंधन झालं, मुलांचे ड्रेस वगैरे चेंज केले, कारण की जे काही नवीन ड्रेसेस वगैरे असतात ते अंगाला टोचतात आणि त्याने देखील मुलं क्रँकी होतात, त्यासाठी त्यांचे ड्रेस वगैरे बदलले. आणि त्यानंतर ही जी आहे ती माझी मोठी बहीण आहे, म्हणजे दोन नंबर काकांची सर्वात मोठी मुलगी. तर आमच्या पाच मुलींमध्ये हीच सर्वात मोठी आहे, तर ते देखील घरी जाण्यासाठी निघाले होते.
तर त्यांना माझा जो मोठा भाऊ आहे तो सोडवण्यासाठी चालला होता, तर त्यांना इथे आम्ही बाय बाय करत होतो. एक एक करून सर्वजण जायला लागले की खूप जास्त मन उदास होतं, कारण की खूप दिवसानंतर भेट होते आणि इकडं राहत असल्यामुळे जास्त काही जाणं वगैरे होत नाही. तर थोडे असं फॅमिली मेंबर्स वगैरे एकत्र आले आणि बहीण भावांचा असा मेळ बसला की खूप सुंदर वाटतं. पण जेव्हा जाण्याची आणि निरोप घेण्याची वेळ येते त्यावेळेस वाईट देखील वाटतं. तर पहा इथे ते फायनली गेले आणि त्यानंतर पावसाचं वातावरण देखील झालं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आणि मम्मी मिळून गेलो होतो मामाच्या घरी आणि रामला मी दिदीजवळ आणि वैष्णवीकडेच घरी ठेवलं होतं. त्या देखील सुंदर काळजी घेतात रामची, त्यामुळे जास्त काही लक्ष द्यावं लागत नाही आणि खाण्यापिण्याचं सुद्धा त्या खूप छान करतात. तर पहा इथे मामाच्या घरी आलो आणि मामाची ही माझी मुलगी आहे आणि हे जे आहेत ते मामा आहेत. तर इथे मामासुद्धा आले होते. तर मम्मी इथे मामाला ओवाळून वगैरे घेईल आणि मामीने देखील शिरा वगैरे बनवला होता, तर शिरा वगैरे थोडंसं खाल्लं आणि घरून आम्ही जेवण करूनच आलो होतो, त्यामुळे काही जास्त खाण्याची इच्छा नव्हती. जे काही बनवलं होतं ते थोडंसं खाल्लं आणि त्यानंतर दुसऱ्या मामाकडे देखील जायचं होतं. तर इथे वळून झाल्यानंतर आम्ही त्या मामाकडे देखील गेलो. तर आता रिसेंटली पंधरा ऑगस्ट झालं, त्यावेळेस वैष्णवीने म्हणजेच माझ्या मामाच्या मुलीने स्कूलमध्ये स्पीच घेतलं होतं, तर ती तीच ऐकवत होती. तर म्हटलं मी रेकॉर्ड देखील करते. तर एवढीशी लहान मुलं आहेत पण खूप छान सुंदर पाठांतर करतात. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऐकवतेच, पहा तुम्ही एकदा.
जमलेले माझ्या छोट्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. याप्रमाणे आपला भारत देश खूप.
स्पीचसोबतच तिने डान्सचे सुद्धा काही कार्यक्रम घेतले होते, तर ते तिने परफॉर्म केलं आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या मामाकडे देखील आलो. तरी ते मामा वगैरे काही घरी नव्हते, एक मामा तर पुण्यालाच होता आणि एक काही कामासाठी बाहेर गेला होता. तर त्यांची जी काही मुलं आहेत म्हणजे मामाची मुलं, त्यांना राखी बांधून आणि बाबाला वगैरे राखी बांधून आम्ही लगेचच तिथून जाण्यासाठी निघालो. तीन वाजता आम्ही घरून निघलो होतो आणि अराउंड साडेसहाच्या अराउंड लगेचच आम्ही घरी येण्यासाठी निघालो. तर येताना मला केकसुद्धा घेऊन जायचा होता, कारण की माझ्या भावाचा म्हणजेच अनिकेतचा बड्डेसुद्धा होता. तर हा जो व्लॉग आहे तो ट्वेंटी फर्स्ट ऑगस्टचा आहे आणि त्या दिवशीच अनिकेतचा बड्डे होता. तर I thought की संध्याकाळी आपण सर्वजण मिळून सेलिब्रेट करूयात आणि कीर्तन आणि भजन यांचा देखील तिथे कार्यक्रम होता, म्हणजे जिथे मी राहते तिथे. तर सर्वजण तिथे जातात. तर जेवढे आम्ही मुलं घरी होतो त्यांनी मिळूनच आम्ही सेलिब्रेट केला. बाकीचे सर्व जे आहेत ते कीर्तनासाठी रोज जात असतात. सहा ते सात दिवस कीर्तनाचा कार्यक्रम असतो आणि त्यानंतर अष्टमीच्या दिवशी कृष्ण जन्म वगैरे हे सर्व सेलिब्रेट केलं जातं. तर जास्त मला काही तिथे जाता आलं नाही, कारण की राम पण लहान होता आणि घरी मी थांबत होते, कारण की दहा साडेदहा वाजता ते येण्यासाठी आणि रामसुद्धा झोपतो त्यावेळेस, त्यामुळे वैष्णवी आणि मी घरीच थांबायचो, बाकी सर्वजण जायचे. पण आज होता अनिकेतचा बड्डे, तर बाकीच्या आम्ही ज्या काही बहिणी वगैरे आणि भाऊ होतो तर सर्वांनी मिळून इथे सेलिब्रेट केलं छोटंसं. तर येतानीच केक वगैरे घेऊन आलो होतो आणि ज्यावेळेस अनिकेत जिमवरून आला तर त्याच्याकडे ट्रेनिंगचे मुलं असल्यामुळे त्याला यायला देखील टाईम होतो. तर संध्याकाळी तो जेव्हा आला त्यावेळेस आम्ही इथे आवरून घेतला आणि त्यानंतर आता केक कटिंग करणार होतो.
तर केक वगैरे हे सर्व पाहून तर राम खूप जास्त खुश झाला, कारण की तो खूप या गोष्टीशी रिलेट करतो किंवा फॅमिलीयर आहे, कारण की घरी मी नेहमीच केक वगैरे बनवतो. तर इथेच त्याची घाई चालली होती की कटिंग करण्यासाठी. तर इथे त्याची मामी त्याला घेऊन बसली होती आणि मामीचा तो खूप जास्त लाडका आहे आणि खूप जास्त जीव देखील लावतो. दोघी देखील खूप जास्त जीव लावतात. जी माझी मोठी बहिणी वगैरे आहे तर खूप जास्त त्याला जपतात आणि बाकीचे जे काही मेंबर्स आहे तिथे गेल्यावरती रामचे तर खूप जास्त मजा होते, कारण की सारखं कोणी ना कोणी घेत असतं आणि लाड देखील पुरवतो, त्यामुळे तिथे त्याला खूप जास्त करमतं. आता जेव्हा मी इकडे पुण्याला आले त्यावेळेस एक दिवस तर तो सारखा उदासच राहतो आणि सारखं बाहेर जाण्याचा हट्ट करतो, कारण की तिकडं मोकळं वातावरण असलं की मुलं देखील बाहेर फिरतात आणि इकडं आलं की कोंडल्यासारखं होतं, त्यामुळे त्रास देखील देतात. तर असो पहा इथे छोटंसं असं छानसं सेलिब्रेशन आम्ही केलं. तर सुरुवातीला वैष्णवीने त्याचं औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही सुंदर असं छोटंसं सेलिब्रेशन केलं केक कट करून आणि त्यानंतर केक देखील खूप एन्जॉय केला. तर चला मंडळी, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेजारीच दिलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून की मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल आणि व्हिडिओ देखील एन्जॉय करता येईल. Bye and take care.